राहता व परिसरातील खवय्यांसाठी नव्याने सुरू झालाय कॅफे इंडियन फ्लेवर. चहा, कॉफी, नाश्त्यासोबत घ्या प्युअर व्हेज जेवणाचा मनसोक्त आनंद. या प्युअर व्हेज फॅमिली रेस्टॉरंटमध्ये आपल्या प्रियजनांसोबत वाढदिवस, किट्टी पार्टी साजरी करा. आमच्याकडं South Indian, Chinese, sandwich, paratha, Amritsari dum biryani, chole bhatura special, पनीरमधील विविध डिश, रोटी, नान, चहा, hot coffee, lassi, cold coffee, veg spring roll, paneer Kurkure यासोबत बरंच काही. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता cafe Indian flavour, doctor Maid multi speciality hospital, Rahata. राज्य शासनाच्या सांस्कृतिक कार्य संचालनामार्फत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त विशेष चित्ररथाचं उद्घाटन तसेच चित्ररथाचं अहिल्यानगर जिल्ह्यात विविध ठिकाणी प्रदर्शन सुरू केलंय. दिनांक 22 जानेवारी ते 5 फेब्रुवारी या कालावधीत या चित्ररथाचं आयोजन करण्यात आलंय. काल सकाळी राज्य शासनाच्या सांस्कृतिक कार्य संचालकामार्फत राहता येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या चित्ररथाचं आगमन झालं. अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनचरित्रावरील सुंदर असे देखावे या रथामध्ये सादर केले. त्याचप्रमाणे पोवाड्याच्या माध्यमातून अहिल्यादेवी होळकरांचं कार्य जनतेसमोर येण्यासाठी अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व गावांमध्ये हा रथ जाणार आहे. राहता शहरातील वीरभद्र देवालयाच्या पुढील प्रांगणामध्ये या रथाचं ग्रामस्थांच्या वतीने स्वागत करण्यात आलं. वीरभद्र देवस्थानचे अध्यक्ष साहेबराव निधाने तसेच धनगर बांधवांच्या वतीनं या रथाचं पूजन करत आलेल्या मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. यावेळी शिवाजी नजन, योगेश गायकवाड, संतोष धुमसे, रवींद्र नजन, विजय गिधाड, विशाल गायकवाड, सोमनाथ भगत, बाळासाहेब गिधाड, बाळासाहेब राऊत, वसंत गायकवाड, काबू कांदळकर, राजेंद्र गायकवाड, रंगनाथ गिधाड, निलेश गिधाड, बापू नजन तसेच शारदा संकुलाचे अध्यक्ष रमेशभाऊ शिंदे, सर्जेराव मतेसर, अशोकराव साठे, रवींद्र बोठे आदी मान्यवर उपस्थित होते.
सर्वप्रथम सर्वांना जय मल्हार. आता आपण पाठीमागे ही जी गाडी बघत आहे, अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती येत आहे. त्यानिमित्त सरकारने, शासनाने एक उपक्रम चालू केलेला आहे. हा रथ तयार करून त्यांनी अहिल्यानगर जिल्ह्यासाठी हा रथ तयार केलेला आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन अहिल्यादेवींनी केलेले कार्य हे त्या पोवाड्यामार्फत हे सर्व गावेगावे जाऊन ते सांगणार आहे. हा सर्व उपक्रम शासनाने केलेला आहे. जयंती येणार, ते जयंतीचं मोठी तयारी शासनाने पण केलेली आहे. तसंच आमचे आता जो जो कार्यक्रम झालेला आहे, या पोवाड्यामार्फत त्यांनी आपल्याला अहिल्यादेवींनी केलेले कार्य त्या पोवाड्यामार्फत त्यांनी सगळ्यांना सांगितलेले आहे. त्या संख्येने इथं नागरिक आले, त्या त्या रथाचं व्यवस्थित स्वागत केलं. त्यांच्याबरोबर जे कार्यकर्ते आहेत ते सर्वांचा सत्कार करण्यात आलेला आहे आणि मोठ्या संख्येने धनगर समाजाचे पण युवक इथं उपस्थित होते.
Maharashtra शासनाने जो रथ तयार केला, तसं हा रथ आपल्याला मागच्या वर्षी जसं झेंडावंदन होतं दिल्लीमध्ये मोदी गव्हर्नमेंटने केलेलं, त्या ठिकाणी हा रथ आपल्याला दिसून आलेला होता. तर या रथामार्फत जे जनजागृती करण्याचं काम, अहिल्यादेवींचं जे काम होतं, जे पूर्ण घटकांसाठी, ज्या देशासाठी किंवा समाजासाठी असेल, नागरिकांसाठी असेल, सर्व महिला भगिनींसाठी असेल, आज अहिल्यादेवींचं जे काम आहे ते Maharashtra गव्हर्नमेंटनी गावागावापर्यंत, खेड्याखेड्यापर्यंत पोहोचवण्याचं काम हे आज या रथामार्फत Maharashtra गव्हर्नमेंट करत आहे. तर आज राहाता शहरामध्ये या रथाचं आगमन झालं. खूप मोठ्या प्रमाणात नागरिकांनी असेल, वीरभद्र देवालय ट्रस्ट असेल किंवा धनगर समाज बांधव असेल, या रथाचं जंगी स्वागत करून अहिल्यादेवींचं पूजन करण्यात आलं.
स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले श्री राधाकृष्ण park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा. माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.